शुक्रवार येतो ना ते विसरून नमस्कार सोनाई प्रतिष्ठानच्या माध्यमातून इंदापूर तालुक्यामध्ये काही सामाजिक उपक्रम आयोजित केले जातात त्याच्या अनुषंगानं ह्या वर्षी सुद्धा सोनाई परिवाराच्या अध्यक्ष आदरणीय दशरथ दा, दा माने यांच्या मार्गदर्शनाखाली सोनाई प्रतिष्ठानच्या वतीनं सर्व धार्मीय सामुदायिक विवाह सोहळा आपण आयोजित केला होता त्याची के नाव नोंदणी अठरा तारखेपासून आपण सुरुवात केली होती या नाव नोंदणीसाठी आपली वधूवर यांनी चांगल्यांनी प्रतिसाद देऊन साधारण एक्कावन्न विवाह सोहळ्याची नोंदणी झालेली आहे आणि हा सोहळा आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये येणाऱ्या तेवीस तारखेला शुक्रवारी सायंकाळी साडेपाच वाजता वाघ पॅलेसच्या मैदानावरती हा स सोहळा आपण आयोजित केलेला आहे या सोहळ्यासाठी आपले वधू वर त्यांचे वर बाप नातेवाईक हे सगळी त्या ठिकाणी या विवाह सोहळ्यासाठी येणार आहेत यासाठी त्याचे नियोजन सगळीकडं चांगल्या पद्धतीने सुरू आहे हा सोहळा सकाळी नऊ ते अकरापर्यंत हळदीचा कार्यक्रम राहणार आहे अकरा ते तीन वाजेपर्यंत जेवण राहणार आहे तीन ते पाच वर्धाव्याचा कार्यक्रम राहणार आहे आणि वर्धाव्यानंतर धर्माप्रमाणे सगळ्यांचे विवाह सोहळे या ठिकाणी संपन्न होणार आहेत या विवाह सोहळ्यामध्ये आपण सांगितल्याप्रमाणे आमच्या वधूस आपण प्रतिष्ठान सोनाई प्रतिष्ठानच्या वतीनं सोन्याचं मंगळसूत्र असतील जोडवे असतील पोशाख असेल शालो असतील कि सगळं प्रतिष्ठानच्या वतीनं व जीवन आवश्यक ज्या काय वस्तू आहेत भांड्याचा सेट वगैरे तो सगळा आम्ही वधूस या ठिकाणी देणार आहे वरा सर्व कपडे बूट सॉक्स फेटा असेल किंवा बाकी सगळ्या गोष्टी जे आपण घरी गर, घरी आपण लग्न सोहळा करतो अशा पद्धतीनं आपण हा विवाह सोहळा सोहळाप्रमाणे आपण करणार आहोत खर तर आपण पाहतो या धकाधकीच्या जीवनामध्ये अं कोणत्याही वधू वरास कुटुंबी कुटुंब म्हणजे कुटुंबामध्ये सगळ्यात जा जास्त टेन्शन कुठल्या विषयात असतं तर लग्नाचं टेन्शन असतं माणूस म्हणतो माझ्या मुलाचं लग्न करायचंय माझ्या मुलीचं लग्न करायचंय आणि ही बंधूंनो भगिनींनो असं खूप एक टेन्शन समाजामध्ये असं टेन्शन बऱ्याच आमच्या आई वडिलांना असतं ही ओळखून सोनाई प्रतिष्ठान हा सामाजिक उपक्रम आयोजित केलेला आहे यापूर्वीसुद्धा दोन हजार एकोणीसला आपण हा दोन हजार अठरा साली आपण चौऱ्याहत्तर विवाह सोहळे या ठिकाणी लग्न लावली होती आणि दुष्काळजन्य परिस्थिती ह्या वर्षी सुद्धा होती पण वेळेत पाऊस पडला म्हणून बरं झालं ते आपण ही ठेवून विवाह सोहळा घेतलेला आहे या विवाह सोहळ्यासाठी आशीर्वाद शुभ आशीर्वाद देण्यासाठी बारामती लोकसभा मतदारसंघाच्या लोकप्रिय खासदार सो सुप्रियाताई सुळे या ठिकाणी हे उपस्थित राहणार आहेत त्याचबरोबर अमोल कोल्हे साहेब शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार ते उपस्थित राहणार आहेत त्याचबरोबर रोहित दादा पवार कर्जत जामखेडचे तरुण तप तडफदार आमदार या ठिकाणी ते आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित राहणार आहेत व बाकीची मग सगळी नेते मंडळी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत निमंत्रक म्हणून शरद चंद्रजी पवारसाहेब पक्षाचे कार्याध्यक्ष आमचे सहकारी सन्माननीय महारुद्र बापू पाटील हे निमंत्रक म्हणून असणार ना आहेत व बाकी पक्षाची सर्व कार्यकर्ते तालुकाध्यक्ष म्हणून ते सी आपा पाटील असतील बाकी सगळी मंडळी या ठिकाणी या गोष्टीसाठी सहकार्य या ठिकाणी सगळी करत आहेत आणि एक संपन्न एक दिमागदार सोहळा विस्तार केला तुमच्या सगळ्या सहकार्यामुळे सहकार्यामुळं हा संपन्न <laughs> होणार आहे तर पत्रकार बांधव सुद्धा यामध्ये सगळ्यांनी आम्हाला सहकार्य केलं तुम्ही जे काही बातम्या लावल्या तुम्ही जे काय न्यूज लावल्या यामुळे नोंदणी होण्यामध्ये आमच्या प्रतिष्ठानला या ठिकाणी मदत झालेली आहे आणि तर आपल्या इंदापूर तालुक्यातले जे काही पत्रकार बांधव आहेत जो कोणी सामाजिक काम करत असेल त्यांना जर वाटलं की ही काम चांगलं करतोय तर नेहमी या ठिकाणी मदत करत असतात व त्यासाठी प्रोत्साहन देत असतात ते प्रोत्साहन तुम्ही आम्हाला दिलं त्याबद्दल सर्व पत्रकार बांधवांचं मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि तुमच्या सगळ्याच्या साक्षीनं आता आपण या वधू आम्ही मिटिंग घेतलेली त्या मध्ये आम्ही सूचना देणार आहोत किंवा तेवीस तारखेला किती वाजता यायचं किती वाजता कसे कसे कुठले कुठले प्रोग्राम होणार आहेत त्यांना सूचना दिल्यानंतर मग कार्यक्रम कसं का तापटीप जसं पाठीमागचं लग्न तुम्ही बघितलं कुठलीही गोष्टीला उशीर मैस्रात झाला नाही त्यामुळं सगळं नाहीतर घोडा आला तर वरात नाही वरात आला तर बेंज नाही बरोबर सगळं जर आलं तर मामा नाही बरोबर आहे का त्यामुळं असं कुठल्या गोष्टी न होण्यासाठी एक वेळेवर लग्न लावलं तर मग माणसाला एक आनंद वाटतो आणि सगळं गोष्ट वेळेवर झालेली गोष्ट चांगली असती बरोबर आहे ना जावेद बाय त्यामुळं आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे सर्व धर्मीय सामुदायक व्यवस्था हो इथे गेल्या वर्षी आम्ही बघितलं की एक वेगळीच ऊर्जा त्या ब्रिल्डिंग तयार होती बरं का आ, एक वेगळा आनंद वेगळा उत्साह आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो वेळ आपल्याकडं थोडासा कमी आहे सुरुवातीला तारीख जवळची पकडली होती पण मी विनंती केली की आपल्याला निवेदनाला थोडा वेळ कमी पडतोय म्हणून थोडं तेवीस तारखेला हा विवाह सोहळा येणार आहे शुक्रवारी तेवीस ऑगस्ट शुक्रवार दिनांक आणि वाघ पेलेचं मैदान या ठिकाणी हा विवाह सोहळा संपन्न होणार आहे आणखी म्हणजे चांगल्या पद्धतीने आपल्याला जेवढं करता येईल तेवढं आपण मनापासून जसं घरातलं लग्न आहे ना आपल्या कुटुंबातलं अशा पद्धतीने आपण वैयक्तिक या ठिकाणी लक्ष देऊन आपण सगळे जण मिळून काम करतोय आणि यासाठी हे सामुदाय सोहळा म्हणजे अं घडवणं हे काही एकट्या दुकट्याच काम नाही यासाठी असंख्य सगळी सहकारी असंख्य सगळे मित्र परिवार असंख्य सगळी तरुण सहकारी या सगळ्यांच्या सहकार्यामुळे तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे आणि महाग जे बसलेले आहेत वधू वरांचे सर्व पै पाहुणे किंवा वधूवर त्यांचे आई वडील या सगळ्यांच्या आपल्याला सहयोगामुळं आपल्याला हा विवाह सोहळा संपन्न होत आहे त्यामुळं मी आपला जास्त काही वेळ घेत नाही कारण की दहा वाजता आपल्याला हे होतं परंतु काही लोकांना उशीर झाल्यामुळे आपल्याला ही प्रेस कॉन्फरन्स थोडीशी उशिरा घ्यावी लागली तरी तेवीस तारखेला विवाह सोहळा असल्यामुळं आपण सगळे पत्रकार बांधव देखील या विवाह सोहळ्यासाठी आवर्जून उपस्थित राहावा आणि जेवायला अकरा okay. या ते तीन आहे आपल्या कुटुंबातलं लग्न समजून आपण सगळे जेवण करण्यासाठी शुभ आशीर्वाद देण्यासाठी आपण सगळ्यांनी उपस्थित राहावं अशा प्रकारची मी आपल्याला नम्रतेपूर्वक विनंती करतो धन्यवाद नाही पवार साहेब उपस्थित राहणार नाहीत पवार साहेबांनी सांगितलं की तुम्ही हा विवाह सोहळा करून घ्या मी शेतकरी मेळाव्यासाठी साहेब या ठिकाणी येणार आहेत त्या संदर्भामध्ये साहेबांचं बोलणं झालेलं आहे सप्टेंबर महिन्यामध्ये मला वाटतं आता पक्षाचे जे अध्यक्ष आहेत कार्याध्यक्ष ते आपल्याला बोलतीलच परंतु सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात वगैरे तेव्हा साहेबांच्या वेळेनुसार आपल्याला साहेब तारीख देतील काय ना कार्यकर्ता म्हणून काम करत राहणे चर्चा आहे तुम्ही विधानसभा लढवणार नाही आता पक्षाने आदेश आम्ही कार्यकर्ता म्हणून पक्षामध्ये काम करत आहे तर पक्षाने जो आदेश दिला ते काम करत राहणे प्रवीण माने यांचा हा सस्पेन्स समजायचा कारण प्रवीण माने आपली भूमिका पर्यंत मी लढणार आहे किंवा नाही हे स्पष्ट करायला तयार नाहीत कारण दोन हजार एकोणीस पासून खरं तर हे चर्चा होत्या आज चोवीस आली तरी देखील भूमिका स्पष्ट होत नाही भूमिका स्पष्ट आहे मी काय सांगितलं भूमिका स्पष्ट आहे आदरणीय पवार साहेब असतील सुप्रिया ताई असतील रोहित असतील की पक्ष असेल सगळा त्यांनी सांगितलं स्टँड अप स्टँड अप सिट डाऊन सीट डाऊन पक्ष सांगाल ती कार्यकर्ता म्हणून काम करणार स्टँडअप साठी काय बोलणं झालं नाही ना, बोलणं राजकारणामध्ये ना, काही बोलणं बोलणं ना। काही नाही झालेलं आपल्याला जी काय कार्यकर्ता म्हणून काम करत राहणार आता तुम्ही दोघे एकाच हा आहात अगोदर ज्यावेळेस लोकसभा झाली त्यावेळेस सुप्रिया सुळे एका पडल्या होत्या त्यावेळेस सप्पा सर सरकार तुमच्या जे जे नेते ते त्यांच्याबरोबर उभं राहिले आता तुम्ही विरोधात होता पुन्हा तुम्ही एकत्र आला आणि दोघांच्याही नावाची विधानसभेच्या दृष्टीने चर्चा आहे कस काय चर्चा राहणं स्वाभाविक का आहे कारण की तुम्ही आम्ही सगळी सामाजिक जे कामामध्ये जेव्हा काम करत असतो तेव्हा नेहमी चर्चा या ठिकाणी वेगवेगळ्या कारणाची होतच असते अलग अलग त्याच्यामुळं चर्चा आहे ती सत्य आहे कोण नाकारत नाही त्या चर्चेला परंतु मी तुम्हाला सांगितलं ना की शेवटी इलेक्शन लढवणं कोणाला निवडून आणणं जनतेने हातात आहे शेवटी जनता जनार्दन आणि पक्ष हे ठरवतील काय पुढचा निर्णय घ्यायचा प्रवीण मानेंच्या कार्यकर्त्यांना किंवा त्या वाटतं त्याने आमदार हो प्रवीण मानेंना वाटतं खरंच आपण आमदार हो हो का नाही बरोबर आहे का होय <laughs> तुम्हाला जसं वाटतं प्रमोशन मिळावं तसं आम्हाला वाटतं ना आम्हाला प्रमोशन मिळावं होय दोन हजार एकोणीस ला अजित पवार उपस्थित होते कार्यक्रमाला <laughs> <वै? ओ, laughs> था था था। था। था था था। तर तर आता इच्छा हीच आहे की सगळ्यात महत्वाचं की बळीराजा संकटात आहे महाराष्ट्रावरती खूप मोठं संकट निर्माण झालेलं आहे या संकटातून बाहेर काढायचं असलं तर आदरणीय पवार साहेबांशिवाय पर्याय नाही खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला न्याय देणार आणि महाराष्ट्राच्या मदतीला धावून येणार आणि तेही आता नाही साठ वर्षापासून पासष्ट वर्षापासून एकच माणूस आहे ते म्हणजे आदरणीय पवार साहेब त्यांच्या विचाराचं सरकार आलं येणं आहे तर बळीराजाचं सरकार येईल असं आपल्यासारख्याला या ठिकाणी वाटतं तुम्ही सर्वसामान्यातल्या सर्वसामान्य माणसाला सुद्धा विचारा की काय व्हायला हो पाहिजे ते सुद्धा त्यांची भावना या ठिकाणी सांगतील एवढा मोठा ठाम विश्वास आदरणीय पवार साहेबांवरती सर्वसामान्य लोकांचा आहे म्हणून ते होणं अतिशय गरजेचं आहे संवेदनशील आत्ताचा विषय या ठिकाणी बनत चाललेला आहे आणि आपल्याला सर्व घटकाला मग व्यावसायिक असू द्या शेतकरी असू द्या कर्मचारी असू द्या कामगार वर्ग असू द्या सगळ्याला न्याय देणार महाराष्ट्रामध्ये सरकार कोणतं असेल तर आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेब यांच्या मार्गदर्शक चालणारं सरकारच आहे असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला ठाम वाटत असं थोडक्यात हो विवाह सोहळ्यामध्ये आमचे मुस्लिम बांधवांचे काहीतरी दोन आहेत ना दोन आहेत आणि बाकी बौद्ध बांधवांचे नऊ आहेत आणि म्हणजे बाकी मग सगळी ऑल हिंदू बांधवांची किती आहे आणि आणखीही चालू आहे नोंदणी पाच तारखेपर्यंत ठुली पण एखाद्याचं पाठदिशने जमलं आली घेऊन तर आपलं काय बरोबर आहे का नाही हा असं काय हे नाही शेवटी ही पुण्याचं काम आहे करत राहणं आपलं काम आहे सगळ्यात बरोबर आहे ना आ? फक्त लग्न सोहळा ला व्यवस्थित आपण सगळ्यांनी या ठिकाणी सहकार्य करतीलच अशी अशा या ठिकाणी व्यक्त करतो आणि आता पाऊस पावसाचं वातावरण असल्यामुळे त्या संबंधित बी काय उपाययोजना आपल्याला कराव्या लागतील त्याच्या उपाययोजना आपण सगळी जण करणार आहे ओके उद्या यात्रा हो उद्या शिवस्वराज यात्रा मध्ये येते बिघवन पासून सर्व कार्यकर्ते आम्ही सगळी स्वागताला जाणार आहे ती यात्राचा कार्यक्रम जिजामाता शिक्षण प्रसारक मंडळ या ठिकाणी सराटी या ठिकाणी होणार आहे आप संस्थेचे अध्यक्ष आदरणीय आप्पासाहेब जगदाळे यांच्या मार्गदर्शकाने तो कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होणार आहे आम्ही सगळी जण कार्यकर्ते मिळून त्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत आणि उद्याच्या शिवस्वराज्य यात्रेसाठी सुद्धा तालुक्यातील सर्व युवक सहकाऱ्यांनी कार्यकर्त्यांनी शेतकरी बांधवांनी या कार्यक्रमासाठी सुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित राहावे अशा प्रकारची सुद्धा आपणाला सगळ्यांना या ठिकाणी मी विनंती करतो ओके आपण सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित राहिला त्याबद्दल आपलं आभारी आहे